स्टार लक्ष मराठी न्यूज चा दणका, मालेगाव महानगरपालिकेला झोपेतून केले जागे. मालेगाव कॉलेज स्टॉपजवळील साचलेल्या पाण्याचा तलाव, कचऱ्याने व गाळाने भरलेल्या गटारीची बातमी दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी स्टार लक्ष मराठी न्यूज चॅनलने प्रकाशित केली होती. बातमी प्रकाशित होताच महानगरपालिका व प्रशासनाला जाग आली व तात्काळ कामाला लागले. कॉलेज स्टॉप परिसरातील हे दृश्य होते का नव्हते करण्यात आले. तेथील साचलेले पाणी गटारीमध्ये मार्गस्थ करण्यात आले. त्वरित संबंधित ठेकेदाराला समज देत रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये दगड, माती, मुरुम इत्यादी स्वरूपांची डागडुजी करण्यात आली व प्रवाशांना होणारा त्रास काही प्रमाणात आनंदही झाला. अशा पद्धतीने मालेगाव महानगरपालिका व ठेकेदाराला प्रशासनाला झोपेतून जागा करण्यात यश आले. असे अनेक ठिकाणी गटार तुंबले आहेत. रस्त्यात खड्डे तात्पुरते ठेकेदारांनी मलमपट्टी केलेली दिसत आहे. त्यामुळे अपघात होण्याचा धोका आहे. जरा प्रशासनाने त्याकडे पण लक्ष दिले तर बरं होईल. मालेगाव परिसरात कुठे असा प्रकार रस्त्यात खड्डे व खड्ड्यात रस्ता दिसून आला तर त्वरित आमच्या प्रतिनिधींशी संपर्क साधावा. स्टार लक्ष मराठी न्यूजचा दणका. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.